Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज आपण इंदापुर पंचायत समितीच्या गेट समोर धरणे उपोषणाला बसलेला आहात, आंदोलनाला बसले, काय विषय तुमचा?
आमचा विषय आहे की आमच्या घरापुढे अकरा लोकांनी अतिक्रमण केले. तसं तहसीलदार साहेबांनी रिपोर्ट सुद्धा पाठवला आहे गट विकास अधिकाऱ्यांना, तात्काळ अतिक्रमण हटवण्यात यावं, त्या लोकांवर कारवाई करण्यात यावी. परंतु बीडीओ साहेब कुठलेही ह्याला जमणत नाहीत. बीडीओ साहेब म्हणतात तहसीलदार ते त्यांची ती बघून घेतील, आमचा काय ते विषय नाही. पण ते तोंडी सांगतात, असं लेखी काय देत नाहीत. आणि ज्या लोकांनी घरकुलाचे पैसे काढल्यात आणि ती लोकांनी घरकुलही बांधली नाहीत, ती पैसे काढून त्यांनी वेगळ्या मार्गाने वापरल्यात, तसा रिपोर्ट बी दिलेला आहे. परंतु ते घरकुलाचे पैसे सुद्धा वसूल करत नाहीत. ते म्हणतात घरकुलाचे पैसे आम्ही घरकुलं बघूनच दिल्यात. मग वस्तुस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी घरकुलच नाहीत, असा रिपोर्ट सुद्धा दिलेला आहे त्यांना.
आज तुम्ही म्हणजे एक वेगळ्या अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं या ठिकाणी, जसं गुरु या ठिकाणी आणले.
नाही ना, आमच्या घरी गुरं बांधायला जागा नाही, आमच्या घराला जर त्यांनी अतिक्रमण केलं ना, त्याच्यामुळे गुरंच आम्हाला इथं आणावी लागली. आम्हाला दारकुंडीच केली आहे.
काय तुमचं म्हणजे पुढची दिशा काय आता आंदोलन?
पुढची दिशा आज काय होतंय बघणार, नाही तर आम्ही कोर्टात प्रायव्हेट दाखल करणार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.